तू एकदम छान केलं रे, इंटिरियर्स एकदम बेस्ट केलेले आहेत, काहीच इश्यू नाही.
हां.
माझं एक छोटंसं काम होतं रे, माझं ते एक बेडरूम आहे, त्याचा ना दरवाजा लागत नाहीये, येतो का तेवढं जरा काम करायला? मी त्याचे पैसे दिला तुला, काळजी नको करू.
सर, पण मी आता क- छोटे मोठे काम करत नाही, आता फक्त मोठे कंस्ट्रक्शनचे बिल्डरचे काम घेतो.
अरमान, कुठलंच काम येणार रे छोटं मोठं नसतं रे. तू ज्यावेळी इनिशियली काम चालू केलं होतं ना, छोट्या कामातनंच केलं होतं ना, आज इथपर्यंत आहे. मी तुला ॲप्रिसिएशन केलं, आज मी तुला येताना सांगितलं, लोक मला विचारतात कुणी सुंदर काम केलं तर तुमच्या दुकानाचं. आणि आज जरा तुला काम जास्त यायला लागले, तू कॅटेगराईज करतो छोटं मोठं. मी स्वतः आहे ना दुकानात साफसफाई करतो, काम करतो, कस्टमर करतो, कस्टमरला मोबाईल दाखवतो, आपल्याकडे मॅनेजर्स आहेत, तरी पण मी आज सगळी कामं करतो. अरे मान, आज तुझ्याकडे थोडासा पैसा आला रे, तर तू आज विचार करतोय कामाला कॅटेगराईज करतोय छोटं मोठं. काय रे ही घमंड काय काय कामाची? राहू दे चल, मी सांगतो कुणाला तरी.
सर, मी करतो ते काम, फक्त त्याचे मला दीडशे रुपये द्या.
नक्की मी तुला दीडशे रुपये देईल, पण मला तुला फक्त एवढंच सांगायचंय की कुठल्या कामाला छोटं मोठं समजायचं नाही. आणि बायकोला मी नक्की सांगतो की तुला चहा आणि नाश्ता करून पाठवायचं. हा ठीक आहे, आणि नंतर मला सांग कसा होता चहा.